जाणले ना मी कधी कोण आहे मी स्वतः, शोधले ना मी कधी कोण आहे मी स्वतः. भेटल भेटले न जाणे किती सोबती प्रवासातया, पण कधी भेटलेच नाही माझे मला मी स्वतः. सुख किती मी शोधले दुःख गेले ना लया, उमगलेच नाही मला कारण सुखाचे मी स्वतः. आत्मदर्शन झाले अन जन्मले मी पुन्हा नव्याने, कळले ना माझे मलाही दुःख कधी गेले लयासया. नमस्कार, मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मुंबई मठातील ऑर्डर आहे, ही मी कंप्लीट करायला घेतली आहे. कंथा टोपी करते आहे. ह्या कंथा टोपी जर कुणाला बनवायला शिकायचं असेल तर त्याची व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर दोन तीन दिवसापूर्वी अपलोड केलेली आहे. नक्की तुम्ही जर बघितली नसेल आणि तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की बघा. तुम्हीही अशा तुमच्या तुम्हाला जर कधी मठात स्वामींना द्यावीशी वाटली टोपी तर तुम्ही देऊ शकाल ना अशी बनवून. ही शाल आहे, ही टोपी आहे, ती टोपी झाली. आता दुसरी एक टोपी बन बनवली मी. ही आहे वेल्वेटचं कापड, मघाचं कापड होतं, ग्रे कलर. नऊ रंगाच्या नऊ वस्त्रांची ही ऑर्डर आहे स्वामी मठातली. ती दुसरी ऑर्डर बनवली. आता त्याच मठामध्ये एक मंदिर आहे लक्ष्मी मातेचं, देवीचं. त्या देवीलाही नऊ नऊ वारांच्या नऊ नऊ साड्या आहेत. उद्या परवा मी त्याचीही व्हिडिओ टाकेन सगळ्याची मिळून एक. मागं मी एक व्हिडिओ टाकली आहे, त्याच्यामध्ये चार पाच ड्रेस दाखवलेत. हे आता पुढचे त्याच्या चार पाच ड्रेस शिवायचेत. हा गुलाबी रंग राहिलेला तो करायला घेतला आहे. चार साड्या पाठवून दिल्या, चार वस्त्र स्वामींची पाठवून दिली वारांप्रमाणेची. आता हा बघा मी गुलाबी रंगाचा ब्लाऊज शिवायला घेतला आहे. त्याच्यात सोबत कापड पुरत पुरतं नाही पुरतं म्हणून आधी सगळं कटिंग करून घ्यायचं. कधी पण कटिंग झालं की मग आपण बिनधास्त होतो, थोडंफार कापड शिल्लक राहिलं नाही राहिलं तरी. त्याच्यामुळे मी काहीही असेल, समजा वस्त्र आहे स्वामींचं, त्याच रंगाची साडी आहे, त्याच रंगाचा ब्लाऊज आहे, अजून काय आहे, त्याचं आधी सगळं कटिंग करून घ्यायचं आणि मग निवांत शिवत बसायचं, असं माझं असतं. आत्ताही मी ओढणी कापतीये, ओढणी आहे, परत घागरा आहे खालचा आणि ब्लाऊज आहे, असं आहे. परत छोट्या छोट्या देवीच्या दोन साड्या आहेत, असा हा पूर्ण सेटच आहे त्यांचा. ग म्हणजे छोटी अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी माता. मग सगळं मी एकदम कापून घेते आहे बघा कसं. तुम्ही पण असंच तुमच्या कामाचं नियोजन करा, आदल्याच दिवशी ठरवा. पुढच्या आठवड्याचं प्लॅनिंग टेलर नाही करू शकत, पण आदल्या दिवशी उद्या मी काय करणार ह्याचं प्लॅनिंग नक्की करा. प्लॅनिंग करायचं आणि ते पूर्ण करायचंच. मलासुद्धा ही ऑर्डर कंप्लीट करणं चार दिवसात फार मोठं चॅलेंज होतं.
साधारण पंधरा तारखेपासून, पंधरा तारखेला, चौदा पंधरा तारखेला मी साड्याच आणल्या. त्याच्यानंतर मला दुसरी पण ऑर्डर होती, ती पूर्ण करून मी आत्ता दोन तीन दिवसापूर्वी हे बनवायला घेतलं. आता ही ओढणी बनवती आहे बघा मी त्या साडीवरची. ओढणीला लेस लावली आहे चारी बाजूनं, काठ खाली लावला आहे. आता हा ब्लाऊज शिवायला घेतला. या ब्लाऊजची, या ड्रेसची सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केली आहे. आता हा त्यांचेच अजून प्रत म्हणजे अठरा साड्या होत्या त्यांच्या ह्या छोट्या मूर्तीच्या. छोटी घरातली अन्नपूर्णा मातेला नऊ रंगाची नऊ वस्त्र आणि महालक्ष्मीला नऊ रंगाची नऊ वस्त्र अशी ऑर्डर आहे. आता त्या साड्याही बनवून टाकते लागलीच. एक दोरा असला की त्याचं सगळं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला परत परत ते कापड शोधा, त्याचा अस्तर शोधा, त्याचं हे शोधा. याचीसुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की बघा. माझं असं आहे ना की लहानपणापासूनचीच माझी सवय आहे, एकदा जर का मी काही ठरवलं की ते ठरवलंच आणि ते पूर्ण करायचंच, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही, काही नाही काही नाही, मग झोकून द्यायचं त्या कामामध्ये. एखादी ऑर्डर मोठी हाताशी आली की खूप भारी वाटतं, ती पूर्ण करायची, त्याचे फोटो काढायचे, त्याचं शूटिंग करायचं, स्टेटसला ठेवायचं, हेच सध्याला सगळं माझं चाललेलं आहे. इकडं बघाल तुम्ही तर ट्रायपॉड आहे, तिथं तिथं ट्रायपॉड आहे, त्याच्यामध्ये फोन अडकवून व्हिडिओ करायला हल्लीच सुरुवात केली आहे मी नव्यानंच. आता बघा हा लक्ष्मी मातेचा ड्रेस तयार झाला आहे. मग मध्येच थोडंसं स्वतःलाच एन्जॉय करण्यासाठी घालून बघायचं.
रात्रीचे बरोबर
बरोबर सव्वा नऊ नऊ वाजलेत आणि आज मी काय काय केलं बघूयात चला. हा देवीचा एक ड्रेस आहे पूर्ण, ओढणी स्कर्ट टॉप असं म्हणूयात आपण त्याला सरळ, म्हणजे घागरा वगैरे म्हणण्यापेक्षा. दोन शिवले बघा, हा एक ग्रे कलर आणि एक गुलाबी कलर. अजून काय केलं आठवत पण नाही, एवढा पसारा पडलेला असतो त्यात सुचत पण नाही काही. ही हा हा ग्रे कलरचा घागरा, ब्लाऊज, ओढणी, ग्रे कलरची शाल आणि टोपी पण केली मघाशी. हां, ती ही शाल आणि टोपी शोधायला लागतंय मला मी आज नक्की काय केलं आहे ते. चुकून कालचं दाखवलं जायचं आणि तुम्ही म्हणायचं ते काल दाखवलेलं. ही शाल बघा, ही शाल टोपी आणि पिवळं एक केलं. हां, हे सगळे ड्रेस बघा मी आज केलेत. किती आहेत सांगू का तुम्हाला? दहा दहा असतील, दहा माझ्या मते, दहाच आहेत, दहा ड्रेस आहेत हे. आणि हा एक ड्रेस आहे बघा पिवळा, पिवळा रंग राहिलेला तो, पिवळ्या रंगाची कंथा टोपी. एवढं आज मी काम केलेलं आहे. अजून काहीतरी दुकानात आलं असेल अल्टर वगैरे थोडंफार, कुठं काय ते पण मी घेते, काही सोडत नाही. अल्टर आलं, टिपा मारून द्या आलं, गाऊनला ते केलं.
सकाळी हात सुरू झालाय बघा माझा सात वाजता.
तेव्हापासून घरातलं काम असतंय चार तासाचं, ते दुपारी परत स्वयंपाक असतो, पाणी भरणं असतं, हे सगळं करून आत्ता बरोबर सव्वा नऊ वाजलेत. आत्तापर्यंत हे सगळं काम उरकलंय. दुकानामध्ये तर एवढा पसारा होतो ही वस्त्राच्या ऑर्डर करताना, तो पसारा आता उचलायचा आणि घरी जायचं. चला बाय. माझ्या या व्हिडिओ कशा वाटतायत नक्की सांगा. मी कुठल्याही प्रकारचा मेकअप वगैरे काही न करता जशी अवतारात असते मी कायम अशीच असते. माझं फक्त सगळं लक्ष ह्याच्याकडं असतं की माझ्या ऑर्डर माझ्या कस्टमरला वेळेत मिळाव्यात आणि त्यांनी त्यांचा एक असा मेसेजची मेसेज यावा की छान झालं आहे, पोचावं वेळेत, याच्यातच माझं पूर्ण हेच माझ्या आयुष्याचं टार्गेट आहे सध्याला. आणि माझ्या मुलाचं शिक्षण, ह्याच्याशिवाय माझ्या आयुष्यामध्ये स्वतःला सजवणं, नटवणं हे काहीच नाही आहे, कारण मी एक एक रुपया कष्टानं कमवते. त्याच्यामुळं जरासा माझ्या अवताराकडं दुर्लक्ष करा आणि माझ्या व्हिडिओला जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चलो बाय.